महायुतीच्या आभाराच्या म्हणजे शिवसेनेने आभारा लोक आभार लोकसभेच्या निवडणुकीच्या आभार मेळाव्यामध्ये आमदार किशोरप्पा पाटील यांनी मराठा समाजाचं आरक्षण आणि शेतकऱ्यांच्या कापूस प्रश्नावर हे येणाऱ्या काळामध्ये विधानसभेत हे पिल्लू नावाचा प्रकार हा निघू शकतो अशाबद्दलचं जे वक्तव्य वापरलेलं आहे ते वृत्तपत्रामध्ये छापून आलेलं आहे आणि त्यामुळे दैनिक लोकमधे हे वृत्तप येत आलं आणि आम्ही ज्या मराठा समाजाच्या सगळ्या बांधवांच्या ह्या भावना दुखवलेल्या आहेत मराठा क्रांती मोर्चाचा राज्याचा समन्वयक या नात्याने मी सचिन सोमनची या ठिकाणी या घटनेचाही पण निषेध करतो आणि त्याने आमदाराने आणि सरकारने याची यांची त्यांची भूमिका जाहीर करावी मराठा आरक्षणची त्यांची भूमिका काय आहे म्हणजे यांच्या बोलण्यावरून मराठा आरक्षणाची गांभीर्या हे सरकारला किती आहे सरकारमधल्या प्रतिनिधी जे आहेत विधानसभेचे यांना किती आहे हे दिसून येतं म्हणून आपण कृपया आपण जाहीर करावं की आपली भूमिका नेमकी काय आहे आणि आपण पिल्लो हा शब्द जो आपण वापरलेला आहे हा पिल्लू हा कोणत्या अर्थाने वापरला होता आपण हे लवकर आणि तातडीन जाहीर करावं आणि मराठा समाजाच्या आपण माफी मागावी अशी मी मागणी करत आहे